मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा समाजाला आरक्षण मिळावं, त्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप केलं जावं या मागणीसाठी आंदोलन केलं होतं. या आंदोलनाला कुठंतरी आता यश आलेलं दिसतंय. आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar आंनी पोलीस मुख्यालयाच्या प्रांगणात जे आहे ते कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलेलं आहे. काही लाभार्थी माझ्यासोबत आहेत. अ, काय सांगा, आज कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं?
खरं तर सगळं पूर्ण श्रेय या प्रमाणपत्राचं मी असं सांगेन की प्रमाणपत्र दादा मनोज दादांचंच आहे. त्यांच्या लढ्यामुळेच आम्हाला प्रमाणपत्र भेटलेलं आहे. जेव्हा जेव्हा दादांनी आम्हाला हाक दिली त्यावेळेस आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलेलो आहोत. त्यांच्यामुळेच हा लढा यशस्वी झालेला आहे. अं, ते कुणबी प्रमाणपत्र आम्हाला खरं तर मागील सत्तर वर्षानंतरच भेटायला पाहिजे होते, पण भेटलेले नाही. आमचे पूर्ण पुरावे असून सुद्धा आम्हाला देण्यात आले नव्हते. आमचे कदमवाडी गावातील फक्त पाच प्रमाणपत्र आम्हाला मिळालेले आहेत. नक्कीच मी प्रशासनाला विनंती करतो की जे आमचे काय बाकीचे राहिलेले आहेत ते सुद्धा त्या शासनाने लवकरात लवकर देण्याचे देण्यात यावे. खरं तर मी पुन्हा एकदा संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचे मनाचे आभार मानतो आणि.
गेल्या दोन वर्षापासून हा लढा सुरू होता, कुठेतरी आज तुला प्रमाणपत्र मिळाले, चेहऱ्यावर हसू दिसतंय, काय सांगशील?
हे आम्हाला जे सर्टिफिकेट भेटले याचं आम्ही पूर्ण श्रेय मनोजदादा जरांगे पाटलांना देतो, कारण की त्यांच्या इतक्या खडतर प्रयत्नाच्या नंतर त्यांचं त्याचं फळ म्हणून आम्हाला हे सर्टिफिकेट भेटले. तर आम्हाला ह्या सर्टिफिकेटचा नक्कीच माझ्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी आणि माझ्या पुढील फीससाठी मला याचा नक्कीच फायदा होईल. तर मी पुन्हा एकदा मनोजदादांचे आणि रा- महाराष्ट्र राज्य सरकारचे अ, पुन्हा एकदा आभार व्यक्त करते.
नक्कीच शैक्षणिक असेल, विविध सवलती या प्रमाणपत्राच्या माध्यमातून मिळणार आहेत, काय सांगाल?
अ, सवलती ज्या फीसला अ, गरीब अ, समाजातील गरीब लोकांना ज्या अडचणी येत होत्या, तर त्या ह्या कुणबी प्रमाणपत्राच्या माध्यमातून नक्कीच अ, फीसच्या सवलती मिळतील, ऍडमिशन मिळतील आणि मुलं पुढे जातील. हा, शिक्षण आणि नोकरी.
याचं याचं श्रेय तुम्ही कुणाला?
याचं याचं सगळं श्रेय आदरणीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांना देतो व नंतर बीडच्या प्रशासनाला.
नक्कीच आज पोलीस मुख्यालयाच्या प्रांगणामध्ये कुणबी प्रमाणपत्राचं मोठ्या अ, संख्येने वाटप करण्यात आलं आहे. ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र राहिले आहेत त्यांना देखील वाटप करा अशी देखील मागणी हे लाभार्थी करताना दिसत आहेत. NDTV मराठीसाठी मी आकाश सावंत, बीड.